नमस्कार रसिक श्रोते हो, मी कुमार श्रुतेश दिपक पाटील. आज मी मला आवडलेल्या पुस्तकाबद्दल म्हणजेच एक होता कार्वर या पुस्तकाविषयी मला काय वाटले हे मी माझे मत व्यक्त करत आहे. या पुस्तकाने माझ्या बालमनावर आमूलाग्र बदल केला. मला लहानपणीपासून खूप वाचनाची आवड आहे. मी 7.5 वर्षांचा असताना मला आईने एक होता कार्वर हे पुस्तक माझ्या हाती ठेवले आणि मी सहजच वाचायला बसलो आणि मला ते पुस्तक खूप आवडले आणि मी ते पुस्तक हळूहळू वाचून पूर्णही केले. तेव्हा आईने फेसबुकवरती वीणा गव्हाणकर यांच्याशी संपर्क साधला आणि मी पुस्तक वाचलेले त्यांना सांगितले. तेव्हा त्यांना खूप आनंद झाला. त्यांनी मला फेसबुक पेजवर शब्दरूपी आशीर्वाद दिला. लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी या सुरेश भटांच्या ओळीची प्रचिती आज वीणा गवाणकरांचे एक होता कार्वर हे पुस्तक वाचून येते. तर आता मी माझ्या मुख्य विषयावरती वळतो. खरे तर जॉर्ज कार्वर मुख्यतः निग्रो होते, त्यामुळे त्यांना वाळीत टाकले गेल्यामुळे त्यांना त्यांची प्रगती करता आली नाही. तरी पण गरीब परिस्थितीवरती मात करून पडेल ते काम करून आपले शिक्षण पूर्ण करणारे जिद्दी कार्वर हे पहिलेच निग्रो होते. त्यांचे जीवन खूप कष्टमय होते. लहानपणी त्यांची तब्येत खूप खालावली गेली होती, परंतु सुजनबाईंनी त्यांची शुश्रूषा केल्याने त्यांची तब्येत पुन्हा गुडगुडीत झाली. परंतु वारंवार होणाऱ्या खोकल्यामुळे त्यांना खूप त्रास होत असे. त्यांना लहानपणी बोलता पण येत नव्हते. नंतर त्यांच्या शाळांनी म्हणजेच निओशो, सिम्पसन कॉलेज आणि कृषी विद्यालय यांनी कारवारांचे जीवनच पालटून टाकले. त्यानंतर निग्रोंना स्वातंत्र्य मिळाले आणि टस्किगीमध्ये एक निग्रोंसाठी शाळा चालू झाली. त्या शाळेचे शिक्षक बुकर टी वॉशिंग्टन यांना कार्वर यांची ख्याती कळाल्यावर कार्वर यांना आपल्या शाळेत बोलवून घेतले आणि तेव्हा कार्वर यांनी ही देवाची देणगी असे म्हणून ते आपल्या कामावरती मनापासून काम करायला निघाले. त्यांच्यामुळे संपूर्ण निग्रो वंशच नाही तर संपूर्ण दक्षिण अमेरिका धन्य झाली. त्यांनी आपल्या शेवटच्या श्वासापर्यंत टस्किगीमध्ये आपले काम चालूच ठेवले. त्यांनी भुईमुगापासून 300 तर रताळापासून 107 वस्तूंचे शोध लावले. पण या महामानवाने ॲलाबामामध्ये अखेरचा श्वास सोडला. या महामानवाची आठवण म्हणून रेखम होल्ट यांनी जॉर्ज वॉशिंग्टन कार्वर हे पुस्तक लिहिले. त्याचा मराठी अनुवाद हा वीणा गवाणकर यांनी केला आहे. अगदी अविस्मरणीय माहिती होल्ट यांच्या पुस्तकामध्ये लिहिली आहे आणि वीणा गवाणकरांचे एक होता कार्वर यांच्यातून खूप काही शिकण्यासारखे आहे. जॉर्ज कार्वरांना अनेकांनी त्यांना निगर, निग्रो असे म्हणून त्यांना चिडवले, परंतु त्यांनी हार न मानता अखेरच्या श्वासापर्यंत कष्ट आणि कष्टच करत राहिले. अशा कार्वर यांच्या चरणी माझे विनम्र अभिवादन आणि मला आयुष्यामध्ये कार्वर यांच्यासारखेच कष्ट उपसण्याचे बळ मिळो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. आता मी माझ्या वाक्याने येथेच विराम देतो. धन्यवाद.